महाराष्ट्रात महायुती सत्तेतून बाहेर पडण्याच्या दिशेने. सभांचे व्हिडिओ सांगतायत की महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची, फडणवीसांची सत्ता येणार नाही. आता बघूया नेमका हा व्हिडिओ काय सांगतोय. हा व्हिडिओ नेमका सत्तेतून बाहेर होण्यास पुरेसा आहे का? मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या, शरद पवारांच्या सभांना होणारी गर्दी प्रचंड प्रमाणात असताना आता आपण समोर पाहताय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या नेत्यांच्या सभेला लोकं जमेनाशी झाली.
नमस्कार मंडळी. हे दृश्य आहे मंत्री छगन भुजबळ यांचे. हिंमत असेल तर मैदानात उतर. 288 उमेदवार उभे करून दाखव. यातील किमान 8 जणांना तरी निवडून आणून दाखव, असं खुलं चॅलेंजच त्यांनी जरांगे पाटलांना दिलं.
आता आपण बघूया हा व्हिडिओ. छगन भुजबळ यांची सभा, त्यांच्या बालेकिल्ल्यात नाशिकमध्ये झालेली सभा आपण पाहताय की व्यासपीठावरती भाषण करत असताना सगळ्या खुर्च्या पुढे रिकाम्या आहेत.
पण भुजबळ यांचं भाषण सुरू असताना सभेतून लोक निघून जाण्यास सुरुवात झाली आणि सभेचा फज्जा उडाला. खरं तर सभेसाठी हजारो खुर्च्या मांडल्या होत्या, पण बऱ्याच खुर्च्या हे रिकाम्या असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
ते पुढे भाषण करतायत. मात्र लोक हे ऐकणं आता पसंत करू शकत नाहीत. येणाऱ्या विधानसभेला अजित पवारांसाठी, महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का असेल का?
अनेक दिग्गज नेते सभेसाठी उपस्थित होते. आयोजक लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र लोक सभा सोडून निघून जात होते.
आपल्याला काय वाटतंय? बघा, समोर भाषणं चालू आहेत, नेते आहेत, छगन भुजबळ बोलत आहेत, मात्र लोक सभेतून गायब झाले आहेत. यावरून एवढं दिसतंय, सध्या महाराष्ट्रात चाललेलं राजकारण, यावरून सरकारचं चाललेलं काम हे पाहता आणि मराठा आरक्षणाची भूमिका पाहता सध्या छगन भुजबळांना आगामी काळात निवडून येणं अशक्य होईल. आपण ही गर्दीच तुम्हाला सांगते, छगन भुजबळ येवल्यातून आमदार होणार की नाही ही गर्दी सांगते. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या सभेला होणारी गर्दी आणि ही गर्दी याच्यामध्ये अफाट असा फरक आहे. तर आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.